इचलकरंजी बसस्थानकात प्रवाशांची गैरसोय, आगाराकडून तात्पुरता निवारा शेड उभारण्याची मागणी. इचलकरंजी येथील छत्रपती शिवाजी महाराज बसस्थानक नूतनीकरणाचं काम सुरू आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून येथे प्रवाशांना उभे राहण्यासाठी आसरा नाही, त्यामुळं प्रवाशांची गैरसोय होताना दिसत आहे.
इचलकरंजी आगार अंतर्गत येथून राज्यातील विविध ठिकाणी बस गाड्या धावतात. शिवाय स्थानिक जिल्हामार्गे धावणाऱ्या ST buses मोठ्या प्रमाणात प्रवासी वर्ग येथे येत असतो. सध्या बसस्थानक नूतनीकरणाचं काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. येथे प्रवाशांना निवारा शेड उपलब्ध नाही. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे प्रवाशांना बाहेरच पावसात भिजत राहावं लागत आहे. तसेच बसस्थानक परिसरात असणाऱ्या या झाडांचा आसरा घ्यावा लागत आहे. यामुळे येथे प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. इचलकरंजी आगाराकडून येथे तात्पुरता का असेना निवारा शेड उभा करावा अशी मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.